शिक्षक भरतीच्या मागणीसाठी मंत्रालयात शिक्षकांनी आंदोलन केलंय. मंत्रालयामध्ये घुसून शिक्षकांनी आंदोलन केलं. यावेळी पोलिसांनी आंदोलक शिक्षकांना अडवलंय.
हमको समाधान होगा नहीं. हम दो हज़ार बाईस से इंतजार कर रहे हैं सर इस भर्ती का पूरा होने का. अपात्र गैर जगह आनी चाहिए, जेडपी की जगह आनी चाहिए सर. हम मुख्यमंत्री साहब से हम निवेदन करते हैं कि जेडपी की जगह आनी चाहिए सर.
जिल्हा परिषद जागा मिळायला पाहिजे. या जिल्हा परिषद जागा देत नाहीये. आमच्याकडे संस्थेसाठी पैसा नाहीये. आई वडिलांनी घर शेती शिकवलेलं आहे आम्हाला. आम्ही कुठून पैसा भरायचा? आणि टॅप बंद करून टाकला. जिल्हा परिषद जागा देत नाहीयेत. आम्ही दोन वर दोन वेळा उपोषण केलं तरी पण आमची तरी दखल घेत नाहीयेत. आम्हाला खोटं सांगितलं, तुम्हाला जागा देऊ जागा देऊ. आम्ही लोकांनी सगळं घरदार सोडून इथं आलोय, लहान लहान मुलं घरी सोडलोय. पैसे कुठून भरायचे संस्थेसाठी आम्ही?
महानगर पालिका, नगर पालिका में जो माइनॉरिटीज़ की स्कूलें हैं, जैसे Hindi medium, Urdu medium, Bengali medium, उनकी महानगर पालिका और नगर पालिका में वैकेंसी आती है और।
आणि या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे, सध्या संपर्कात आहेत. गणेश, मंत्रालयात थेट शिक्षक घुसलेत, काय अधिक तपशील?
हा नक्कीच नक्कीच जर आपण बघितलं असेल तर खरं तर मंत्रालयामध्ये ह्या सगळ्या जणांचे आहे ते हे विद्यार्थी आहेत आणि यांची शिक्षण भरती व्हावी यासाठी प्रामुख्याने या मागणीसाठी हे सगळेजण आहे ते मंत्रालयात घुसलेले पाहायला मिळत आहेत. टप्पा टू मधलं जे शिक्षण भरती आहे आणि यामध्ये महानगरपालिकेला दहा टक्के जागा आहे त्या भरण्यात याव्या ही प्रामुख्याने मागणी आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया. काय सांगशील, काय प्रामुख्याने मागणी आहे?
सर, आमची जी भरती आहे दोन हजार बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार होती आणि आमच्या ज्या जागा आहे उरलेल्या दहा टक्के रिक्त अपात्र ह्या ज्या काही जागा होत्या हे शासनाने आम्हाला पत्र दिलेले आहेत, पण ह्या जागा आमच्या भरलेल्या नाहीत. आणि आता चोवीस पंचवीसची संच मान्यता त्याला लागू लागू केली आणि आमच्यावरती अन्याय केलेला आहे. दहा टक्के मनपा, नपा, जिल्हा परिषद याच्या ज्या काही सर्व जागा आहे तर ह्या सर्व जागा फ्रीमधल्या जागा आहे आणि यामध्ये हे सर्व आलेले हे गोरगरीब विद्यार्थी आहे की ज्यामधून त्यांना नोकरी भेटेल, हक्काची नोकरी भेटेल आणि बाकीच्या ह्या फक्त संस्थेची भरती करून.
काय काय नेमकी प्रामुख्याने मागणी आहे? तुम्ही मंत्रालयामध्ये थेट आलेला आहे.
सर, आम्ही दोन हजार बा दोन हजार बावीसची आमची भरती बाकी आहे. शासनाने आम्हाला वेळोवेळी लेखी आश्वासन दिलेलं आहे की दोन हजार टप्पा दोन दोन हजार बावीसचा तो टप्पा दोन बाकी सर, दहा टक्के रिक्त आणि अपात्र जागा झ जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या जा ज्या जागा सर दहा टक्के आणि रिक्त अपात्र रुजू न झालेले जे विद्यार्थी त्याचा टप्पा आम्ही लवकरच पूर्ण करू असं आम्हाला शिक्षण मंत्र्याकडून लेखी परिपत्रकाद्वारे कळवण्यात आलं. परंतु आय.
नक्कीच या सर्व मागणीसाठी खरं तर हे सगळे शिक्षक आलेले आहेत आणि आपण थेट दृश्य बघतो की आता सध्या या सगळ्या जे विद्यार्थी आलेले होते मंत्रालयामध्ये त्यांना पोलिसांची खरं तर चौकी मंत्रालयातली म्हणता येईल आणि त्याच कार्यालयामध्ये सध्या घेऊन आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर संवाद आहे तो साधला जातोय, कारण की हे सगळेजण आहे ते मुख्यमंत्र्यांच्या दालनापर्यंत देखील आहे ते वरती गेले होते.
खरं आहे, त्यामुळे आता काय शिक्षक स्टँड घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
त्यानंतर.
धन्यवाद गणेश, आणि वेळोवेळी तुमच्याकडनं याच संदर्भातले अपडेट्स जाणून घेत राहू.